आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोलीत विठ्ठल बिरदेव मंदिरात बकरी बुजवण्याचा पारंपरिक सोहळा उत्साहात. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले येथील विठ्ठल बिरदेव मंदिरात आज बकरी बुजवण्याचा पारंपरिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात पार पडला. या सोहळ्याला धनगर समाजासह ग्रामस्थांची मोठी उपस्थिती लाभली. परंपरेनुसार ज्याप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात गोपाळकाला उत्सव तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो, त्याच धर्तीवर पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव मंदिरातही गोपाळकाला आणि रिंगण सोहळा संपन्न होतो. यावेळी धनगर समाजाच्या सुवासिनी नैवेद्य घेऊन मंदिरात येतात. यावेळी मानाचे मानकरी भानस विठ्ठल मंदिरापासून वाजत गाजत विठ्ठल बिरदेव मंदिरात येतात. त्यानंतर विठ्ठल बिरदेवाची आरती होते. आरती संपल्यानंतर बकरी बुजवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. या कार्यक्रमात मानाची बकरी दरवर्षी नारू खान या पुजाऱ्याला दिली जाते. आरतीनंतर बकऱ्यांची पूजा केली जाते आणि मानाची बकरी पुढे ठेवली जाते. त्यानंतर विठ्ठल मंदिराच्या भोवती रिंगण घालण्यात येते. हा सोहळा दरवर्षी देशी बेंदूरच्या आधी येणाऱ्या रविवारी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर पार पडतो. या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे गावात एकता आणि परंपरेचा सन्मान जपला जात असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. S M Marathi news प्रतिनिधी संभाजी भालबर.
मी मुकुंद अण्णासो डावरे बोलतोय. ही अ, बकरी बुजवण्याची परंपरा म्हणजे अ, पंढरपूरला जी पायी दिंडी जाते, त्या दिंडीचा सोहळा संपूर्ण एका आषाढी एकादशीला होतो आणि तिथं दुसऱ्या आषाढी एकादशी झाली, द्वादशी झाली की तिसऱ्या दिवशी गोपाळकाला असतोय. त्याप्रमाणे आमच्या पट्टणकोडलीमध्ये ही विठ्ठल बिरदेवाची गादी आहे आणि इथं बकरी बुजवण्याचा मान असतोय. आणि बकरी म्हणजे ती रविवार एक धरला जातोय की तो रविवार अ, आषाढी एकादशीच्या पुढं पण जातोय आणि मा- त्या दिवशी बरोबर आज तो आषाढी एकादशी दिवशीच रविवार आलेला आहे आणि त्या दिवशी बकरी बुजवणाऱ्याचा कार्यक्रम असतोय आणि ह्याला गोपाळकाला म्हटलं जातोय. आणि तो पंढरपुरात जो गोपाळकाला होतोय तोही आमच्या विठ्ठल बिरदेवच्या मंदिरमध्ये गोपाळकाला असा हा उत्साहात साजरा केला जातोय. आणि ह्याला जी प्रत्येक घरटी बाई पाठी घेऊन येऊन नैवेद्य देवाला अ, अर्पण केला जातोय आणि बकऱ्याच्या भोवतीनं अंबील काला ह्यो सगळा संपूर्ण अ, मारला जातोय आणि ह्याला अ, आयुष्य वाढावं, दीर्घ आयुष्य वाढावं बकऱ्यातनी ह्याच्यातनी असा हा मोठा सगळी लोक गोळावून गावातली गोपाळकाला हा साजरा केला जातोय. या- ह्याला बकरी बुजवणे असा कार्यक्रम म्हणतात.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.